मी मोर्चा नाही काढणार, आम्ही संघर्ष यात्रा काढणार. जरांगेच्या समोर काका पवारांच्या सांगण्यावरनं पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पोलरायझेशन करण्यासाठी ते जर काय जाणार असतील मुंबईला, कारण लिगल त्यात काहीच नाही हो. तर आम्ही ओबीसी लोकांना जर बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे ओबीसी मधून जर माणसं उद्या निवडणुकीला उभी राहिली, आमची लाईन आहे, टॅग लाईन आहे, मूळ ओबीसीनी मूळ ओबीसीला मतदान करायचं. तो कुठल्याही पक्षाचा माणूस असो, त्याला बायकॉट करणार, त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
तुम्ही आता आज चॅलेंज केलं म्हणे, त्या लक्ष्मण हाकेने चॅलेंज केलं की जरांगे पाटलाचं जर हे चालू झाली 27 ऑगस्टची तयारी तर आम्ही प्रति आंदोलन करणार. मी सरकारला विनंती करतो, या कुत्र्यांना आवरा, शांतता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी हा आमचा हेतू आहे. हे कुठल्या कुठे बरळतेत. आम्ही आमच्या बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, आम्ही भांडतोय सरकारशी, तुम्ही भांडा सरकारशी. आम्ही कुठल्या जातीच्या, कुठल्या पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही. आम्ही आज या बांधवांनी सांगितलं धाराशिवच्या या ठिकाणी आम्ही बघितलं, ओबीसी बांधव आले, धनगर बांधव आले, दलित समाज बांधव आले, मातंग समाज बांधव आले, डॉक्टर्स आले, इंजिनियर आले, वकील आले. यांनी प्रत्येकाला अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ दिला. 100-100 लोक करून कॉर्नर बैठका घेण्यात आल्या आणि अजूनही चालू आहे. त्यामुळं आम्ही जाती जातीमध्ये भांडणं होऊ नये या उद्देशात आहोत. आणि सर्व इतर जातीच्या समाज बांधवांना एक विनंती करतो, हे दोन जे कुत्रे सोडलेले आहेत मार्केटमध्ये यांच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. एवढीच एक विनंती करायची.
हे बघा, जरांगेला आमचा कायम विरोध आहे, कारण की जरांगेला कुठल्याही डोक्याचा भाग नाही. बिंडोक असणारा जरांगे याला मुंबईला जायचंय काय, कुठं काय, याला फक्त प्रसिद्धीच्या झोतात राहायचंय. आम्ही बाबासाहेबांना मानणारे आहोत, आम्ही फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहोत. त्यामुळं आम्ही जरांगेच्या बापाला घाबरत पूर्वी घाबरलो नाहीत आणि येणाऱ्या काळात सुद्धा कोण जरांगे, जरांगेची ऐपत काय, जरांगेला फक्त जाती जातीत भांडणं लावण्याचं काम करतं. माझी मुख्यमंत्र्याला कळकळीची विनंती, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या बिंडोक माणसाची SIT तुम्ही पुन्हा लावली पाहिजे आणि जरांगेची SIT तू चौकशी करून जरांगेच्या मुसक्या आवळून जरांगेला आता बिनभाड्याच्या खोलीमध्ये टाकण्याची वेळ आली, कारण की जरांगेची त्याच्याशिवाय ट्यूट्यू बंद होणार नाही. दुसरी गोष्ट, जरांगेच्या भोवती वाळूवाले, मटक्यावाले, गुटक्यावाले, दारूवाले हे सगळे कुठं विनयभंग करणारे, बलात्कार करणारे, मुलींची छेडछाड करणारे, जमिनी हडप करणारे हे जरांगेच्या अवतीभोवती.
एक नवनाथ वाघमारे म्हणून एक व्यक्ती आहे, तो जरांगे पाटलांना खालच्या पातळीचा बोलला. इतक्या खालच्या पातळीचा आम्ही कधी प्रत्युत्तर दिलं नाही, पण त्याला एक सांगू इच्छितो, तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रमारे ठेवतो. कारण वाघाला मिशा असतात, अरे मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात, पण तू बिन मिशाचा कसा फायदा झाला? तू पब्लिसिटी स्टंट करू नको. आमचा सर्वसाधारण कार्यकर्ताही तुझ्यापेक्षा जास्त viral आहे. viral होण्यासाठी जरांगे पाटील यांना टार्गेट करू नका. आणि आल्या अंगावर तर घेतलं शिंगावर.